आमच्या D S news twenty four चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. नमस्कार, मी अश्विनी पुरी, D S news twenty four मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा.
ऐन लोकसभा निवडणुकांदरम्यान कॉंग्रेसला मोठा धक्का बसलाय. कोल्हापूर जिल्ह्यातील काँग्रेस प्रदेश उपाध्यक्ष, करवीर विधानसभा मतदारसंघाचे आमदार पांडुरंग निवृत्ती उर्फ पी एन पाटील यांचं निधन झालंय. ते एकाहत्तर वर्षाचे होते. रविवारी सकाळी आमदार पाटील चक्कर येऊन बाथरूममध्ये पडल्यामुळे त्याचवेळी त्यांच्या मेंदूत रक्तस्राव झाला होता. त्यामुळे त्यांच्यावर तातडीने शस्त्रक्रिया करण्यात आली होती. मात्र त्यांच्या मेंदूची सूज कायम असल्यामुळे गेल्या चार दिवसांपासून त्यांच्यावर उपचार सुरू होते. अखेर तेवीस मे रोजी उपचारादरम्यान खासगी रुग्णालयामध्ये पाटील यांची प्राणज्योत मालवली आहे. आज सकाळी दहा वाजता आमदार पी एन पाटील यांचे पार्थिव जिल्हा काँग्रेस कमिटीमध्ये अंत्यदर्शन ठेवण्यात येणार आहे. त्यानंतर सकाळी अकरा वाजता त्यांचे पार्थिव मूळ गावी सडोली खालसामध्ये नेण्यात येणार आहे. सडोली खालसामध्येच अंत्यसंस्कार केले जाणार आहेत. तर त्यांच्या पत्नी जयादेवी यांचं दोन हजार बारामध्ये निधन झालंय. मात्र या दुःखातून सावरत ते हिमतीने उभे राहिले होते. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत तब्बल महिनाभर त्यांनी प्रचारासाठी रात्रीचा दिवस केलेला होता. करवीर विधानसभा मतदारसंघातून पी एन पाटील आमदार आहेत. त्यामुळे त्यांनी मतदारसंघातील प्रचाराची धुरा एकाहाती सांभाळली होती. करवीर विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार असलेले पी एन पाटील यांची कोल्हापूर जिल्ह्यातील काँग्रेसची निष्ठावंत म्हणून ओळख होती. आमदार पाटील यांनी तब्बल अठरा वर्ष काँग्रेसची संघटनात्मक बांधणी केली. पाटील हे माजी मुख्यमंत्री स्वर्गीय विलासराव देशमुख यांचे खंदे समर्थक होते. त्यांनी विधानसभेच्या एकोणीसशे पंच्याण्णव, एकोणीसशे नव्याण्णव, दोन हजार चार, दोन हजार नऊ, दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणवीस अशा सहा निवडणुका लढवल्या होत्या. पहिल्या एकोणीसशे पंच्याण्णवच्या लढतीत ते शेकापचे संपतराव पवार यांच्याकडून तीन हजार तीनशे दोन मतांनी आणि एक हजार नऊशे नव्याण्णवच्या निवडणुकीमध्ये ते आठ हजार सहाशे पाच मतांनी पराभूत झाले. परंतु त्यानंतर दोन हजार चारमध्ये पवार यांचा तब्बल चव्वेचाळीस हजार एकशे सत्त्याण्णव मतांनी पराभव करून ते पहिल्यांदाच आमदार झाले होते. त्यानंतर त्यांनी दोन हजार एकोणवीसमध्ये पुन्हा विजय मिळवला होता. D S news twenty फोरसाठी अश्विनी पुरी, कोल्हापूर.